शिंदे, मी barshi तालुक्यातला शेतकरी आहे. तरी माझ्या जमिनीतला निम्मा हिस्सा दे मुख्यमंत्री देवेंद्रला देत आहे लिहून. त्यांनी उद्या यावं barshila आणि माझी निम्मी इस्टेट त्यांच्या नावानं दान करतो. त्यांनी शेती येऊन वायवाटावी ही माझी अपेक्षा. आणि आम्हाला नवरा बायकोला त्या शेतात काम देऊन दररोज आम्हाला तीन तीनशे रुपये पगार द्यावी आणि त्यांनी आम्हाला त्याच रानात कामाला लावून त्याचं उत्पन्न घेऊन त्यांनी त्यांची प्रगती करावी. शेतकऱ्यावर किती अन्याय होतो, किती शेतकऱ्याला पोळतं, त्यांची लेकर बाळ किती वेळेस उपाशी झोपते ते ते स्वतः त्यांना कळल. मी माझी जमीन, माझ्या जमिनीतला निम्मा हिस्सा मी त्यांना द्यायला तयार आहे. त्या जमिनीतच आम्हा दोघाला कामाला ठेवावं आणि तीन तीनशे रुपये पगार द्यावे आम्हा दोघाला, हीच माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे. उद्या यावं barshila, barshi register ऑफिसमध्ये त्यांना मी निम्मी जमीन माझी लिहून देतो की जमीन किती परवडती, शेतकरी कसा राहतो, काय खातो, त्याच्या वेदना कशा आहेत त्याला समजलं पाहिजे. तो हिंडतो हेलिकॉप्टरात, व्ही आय पी गाड्यात, त्याच्या गाड्याची किंमत कोट कोट रुपये आहे. एक एक तर ते सोनं एवढं गळ्यात घालून येते, ते आम्हाला ज्या लागायला लागलं त्यांचं सोनं बघून. अरे तुम्ही पंचनामा करा येता का तुमचं सोनं दावा येता? आज तर मग तो शेतकरी पैसे द्या पैसे द्या म्हणून जसं काय ह्यांच्या घरचे द्यायच्यात पैसे. अरे तुम्हाला समृद्धी महामार्गाला पैसे दुसऱ्या आपल्या केंद्राकडून घ्यायची, तुम्ही धावता पावर शेतकऱ्यांना पैसे द्यायचं म्हणलं की एवढे पैसे नाहीत सरकारकड, आणि लाडक्या बहिणीला पैसे द्यायला तुम्हाला कुणी लावलं होतं का? तुम्ही असं सूड घ्यायला लागला हो? अरे तुम्हाला पाहिजे ना शेतकरी वाटुळ शेतकऱ्याचा वार समजायला विकाच्या बाटल्या आणा पाजा आणि तुम्ही व्ही आय पी गाडीत हिंडा, तरच तुम्हाला आनंद होईल की बाबा शेतकरी म्हणजे कसा मिळाला पाहिजे हे तुमच्या लक्षात येईल.